तर नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना आता सुरू झालेली आहे. तर ज्येष्ठ नागरिकांना आता 3000 रुपये इथं मिळणार आहे. घरबसल्या तुम्ही तो जो अर्ज आहे भरू शकता. अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, कोण पात्र राहणार आहे, अटी काय आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता ज्येष्ठ नागरिकांना जे काही इथे निधी उपलब्ध झालेला आहे, तर राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना आता मोठा दिलासा इथं मुख्यमंत्र्यांनी वयोश्री योजनेअंतर्गत देण्यात आलेला आहे. तर 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादित 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा तुम्ही लाभ जे आता मिळणार आहे. ज्येष्ठ नागरिकांमध्ये अपंग, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे तसेच मानसिक जे काही तुम्हाला संपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर इथं तुम्हाला संपूर्ण डिटेल्स इथं देण्यात आलेली आहे. कोण पात्र राहणार आहे, अपात्र याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं तुम्ही जे याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते सुद्धा तुम्ही इथून काढून घेऊ शकता. त्यानंतर जे काही निधी इथं उपलब्ध झालेला आहे, तर या योजनेसाठी 480 कोटी रुपये जे काही खर्च इथं करणार आहे. तर इथं तुम्हाला यासाठी तुम्ही अर्ज कशा प्रकारे करायचा आहे त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. A to Z माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जर ज्यांनी नोंदणी केलेली आहे तर थेट त्यांच्या बँक खात्यात त्याची जे काही रक्कम आहे तिथं जमा होईल. तर जे काही वार्षिक 480 कोटी राज्य सरकारचा खर्च इथं राहणार आहे. 2 लाख मर्यादित वार्षिक उत्पन्न असणारे 65 वर्षावरील वृद्धांना या योजनेचा लाभ मिळेल. व फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, त्यानंतर अर्ज कधी सुरू होतील, त्याचं GR सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.